गरबा ऐन रंगात आला असताना खासदार मेधा कुलकर्णींची मैदानात एंट्री, पुण्यातील कार्यक्रम बंद पाडला. राज्यासह देशभरात सध्या नवरात्र उत्सवाची धामधूम सुरू आहे. अशातच सर्वत्र मोठ्या प्रमाणात खेळल्या जाणाऱ्या गरब्याच्या कार्यक्रमांची रेलचेल सध्या सुरू असून तरुणाई मोठ्या आनंदाने त्यात सहभागी होते आहे. मात्र असं असताना अचानक पोलिसांकडून घालून दिलेल्या नियमांचे उल्लंघन केल्यास त्याचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागतो. अशाच काहीसा प्रकार पुण्यात घडल्याचा प्रकार समोर आलेला आहे. परिणामी भाजपच्या पुण्यातील खासदार मेधा कुलकर्णी या याच मुद्द्यावरून चांगल्याच आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. पुण्यातील एक कार्यक्रम रंगात आलेला असताना मेधा कुलकर्णी यांनी थेट धाड टाकत हा गरबा बंद पाडलाय. गरब्याच्या कार्यक्रमात आवाजाची मर्यादा ओलांडल्याचा ठपका ठेवत मेधा कुलकर्णी यांनी गरब्याचा कार्यक्रम बंद पाडला. आवाजाच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या कार्यक्रमांवर आजवर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही, त्यामुळे आपण कार्यक्रमात येथा गरबा बंद पाडल्याचं खासदार मेधा कुलकर्णी यावेळेस म्हणाले आहेत.
या ठिकाणी इथे मोठ्या प्रमाणात धिंगाणा होत असल्यामुळे खूप त्रास होतो. आता मला अनेक फोन आलेले आहेत. मी ज्या वेळेला इतर ठिकाणी आरत्यांना गेले होते, काही जणांचं आता एकांचा मी तुम्हाला व्हिडिओ हे पण दाखवू शकते, व्हॉट्सअप पण दाखवू शकते. लिव्हरचा कॅन्सर झालेला एक पेशंट आहे, एक अतिशय वृद्ध नव्वद वर्षाची व्यक्ती आहे. कसा काय आवाज सहन होणार आहे? दरवेळेला इथे दही अंडी होते. तुम्हाला मान्य आहे का सांगा? तुमच्या घरी सुद्धा आजी असेल, आजोबा असतील, आई बाबा असतील, आजारी माणसं असतील, लहान मुलं असतील. हा कार्यक्रम इथून पुढे जीत ग्राउंडवर होणार नाही. इथून पुढे जीत ग्राउंडवर कार्यक्रम होणार नाही, कारण आजूबाजूच्या लोकांना प्रचंड प्रमाणात त्रास होत आहे. आणि हा कार्यक्रम इथे आवाजाची मर्यादा ओलांडून, धार्मिकतेची सगळी बंधनं तोडून कार्यक्रम आयोजित केला गेला होता. आणि ही आवाजाची मर्यादा न पाळल्यामुळे आम्ही रोज शास्त्रीनगर पोलीस स्टेशनला फोन करतोय, डीसीपी कदम यांना फोन करतोय, पी I Deshmane यांना फोन करतोय, सीपी अमितेश कुमार यांना मी मेसेजेस करतेय, आणि तरी कोणत्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी आवाजाची मर्यादा पाळण्यासंदर्भात झाली नाही. आणि म्हणून नाईलाजानी आम्हाला हा सनदशीर मार्गाने भंग करावा लागला, हा सत्याग्रह करावा लागला. आणि इथून पुढे या ठिकाणी.
Bureau report, S B N Marathi, Pune.